Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आमदार विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका मोहकर व जय म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांच्यामार्फत शासकीय दाखले वाटप करण्यात आले. यावेळी आमदार विक्रांत पाटील उपस्थित राहून सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारल्या.
खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. वाढदिवसाच्या निमित्ताने खरं तर सकाळपासूनच सामाजिक कार्यक्रमांची मालिका त्या ठिकाणी आपले सगळेच कार्यकर्ते, हितचिंतक, मित्रमंडळींनी आयोजित केलेली आहे आणि त्यामुळे सकाळी कामोठे, खांदा कॉलनी, करंजाडे, खारघर, नवीन पनवेल आणि आता पनवेल, यानंतर तळोजाचे काही कार्यक्रम, अशी कार्यक्रमाची मालिका आहे. आणि त्यामध्ये आमच्या सहकारी, खरं तर त्यांच्या कामाचं नेहमी आम्ही कौतुक करतो. काही समोर नाही तर मागेही आपल्या कामाचं आम्ही नेहमी कौतुक करतो की जनतेसाठी मला काहीतरी करायचं आहे ही भावना मनात ठेवून काम करणारी आमची ही महिला सहकारी आहे. आणि अशा आमच्या सुरेखाताई मोहकर की ज्यांनी आज हे दाखले वाटप शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्यामुळे जनसामान्यांना एका ठिकाणी सगळ्या प्रकारचे दाखले मिळावे. मी मनापासून नाही आपलं आणि आपल्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. सकाळपासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. खरं तर मी 9, 9:30ला येणार होतो, पण एक एक कार्यक्रम वाढत गेले आणि येण्यासाठी उशीर झाला. त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. पण सुरेखाताईंचं खरं तर कौतुकच करावं लागेल की सातत्याने एक नगरसेविका म्हणून त्यांनी रस्त्यावरती राहून कायम जनतेसाठी काम केलंय. म्हणजे हा तोच प्रभाग आहे जिथे शक्यता त्या सगळ्या विषयांमध्ये होती आणि जनतेच्या भल्यासाठी कायम आम्ही एकत्र होतो. आणि त्यामुळे जनतेचं कल्याण आहे ना, पक्ष वेगळा असेल, विचारधारा वेगळी असेल, तरी जनतेचं कल्याण हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनीही काम केलं होतं, मीही काम केलं होतं. सगळ्यांच्या सदिच्छा होत्या म्हणून त्या ठिकाणी मला थोडीशी बढती मिळाली, मी आता आमदार झालो. पण हे कशामुळे झालं तर केवळ आणि केवळ आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा होत्या म्हणून हे घडू शकलं, नाहीतर हे घडू शकलं नसतं.
आणि आता अशी चांगली काम करणारी मंडळी त्या ठिकाणी कुठल्या तरी दुसऱ्या पक्षात राहणं हे आम्हालाही रुचत नव्हतं आणि म्हणून आम्ही विनंती केली. आणि आता ताई असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, देश प्रेमासाठी कटिबद्ध असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासात आणि प्रवाहात ते आलेले आहेत. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीची विचारधारा घेऊन त्या काम करतायत. जनसामान्यांच्या कल्याणाचा जो विषय आहे, जे काही ध्येय आहे, ते अंत्योदयाचं स्वप्न जे पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांनी आपल्याला दिलं, पण वेगळ्या पार्टीत करत होता. आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते अंत्योदयाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण काम कराल. शेवटच्या व्यक्तीचे अश्रू पुसण्यासाठी जे जे काही करावं लागेल, ताई तुम्ही आणि मी मिळून आपण ते ताकदीनं करू, ही शाश्वती देतो. आजच्या या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. आपण मातृशक्तीसाठी माझे तीन सहकारी त्या ठिकाणी, त्यांना थोडंसं यश मिळू शकत नाही. कायम माझ्या मनात ती खंत राहील की ते यश मिळू शकलं नाही. पण त्या ठिकाणी जनतेनी त्या ठिकाणी तीन मतं त्या ठिकाणी वेगळी दिली, पण एक मत त्यांना असं का वाटलं? कुठंच ताई मी एक मत मागितलं नव्हतं. अनेकांनी त्या विषयामध्ये अनेकांचे गैरसमज काही कालावधीने झाले की त्या ठिकाणी विक्रांतनी एक मत मागितलं का? जेवढ्या जेवढ्या बुजुर्गांचे आशीर्वाद घेतले, पाया पडलो, त्यांना म्हटलं चार मतं द्या, आमच्या पॅनलला मतं द्या. आता लोकांनी असं का केलं मला माहित नाही, पण त्यांनी त्या अवघड लढाईमध्ये सुद्धा जे आशीर्वाद माझ्यावरती ठेवले, त्या ऋणातून मी कधीच उतराई होऊ शकत नाही. पण त्यांच्या कल्याणासाठी जे जे काही करावं लागेल, शेवटच्या श्वासापर्यंत मी त्या ठिकाणी ते करत राहील. शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणात काम करतोय, विधान भवनामध्ये आज काम करण्याची संधी मिळते. कुठल्याही मोठ्या पदावरती गेलो तर या प्रभागातल्या नागरिकांनी जे उपकार माझ्यावरती केलेले आहेत ते मी कधीच विसरू शकणार नाही, कारण त्यांच्या त्या मतामुळे मी आज तिथपर्यंत पोहोचू शकतो.